श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. शिक्षण हे साध्य नसून साधन आहे. शिक्षणातून नवचैतन्य, नवसंस्कृती आणि नवसमाज प्रत्यक्षपणे आपल्याला निर्माण करावायचा आहे. प्रत्येकाने शिक्षण घेतलं, प्रत्येकाचं शिक्षण हे वेगवेगळ्या प्रकारचं आहे. समर्थ म्हणाले, आपण शिकत राहिलं पाहिजे. नक्कीच ज्या प्रकारे आपण पाहतो, शिक्षण हे स्वतःचं अंतिम ध्येय नाही आहे, तर ते मोठ्या उद्देशासाठी असलेले एक माध्यम आहे. कारण शिक्षणाचा जर उपयोग बघा, आपल्याला समाजात नवीन उत्साह, आपली संस्कृती आणि आदर्श समाज घडवण्यासाठी नक्कीच करायला हवा. यातून आपण शिकता आलं पाहिजे. का सांगितलं शिक्षण हे साध्य नसून साधन आहे? आपण प्रत्येक वेळेला आपण काहीतरी नवीन शिकत असतो. शिक्षण म्हणजे शिकत असलेला भाग आहे का? नाही आहे. आपण कार चालवत आहे, परंतु गाडी चालवायची, कार चालवायची, फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, तिथेसुद्धा आपल्याला शिक्षण घेणं गरजेचं आहे. कारण का? शिकता यायला हवं. जर डायरेक्ट आपण चालू करायला गेलो, येईल का आपल्याला? नाही आहे. शिक्षण घेणं का जरुरी आहे? कारण केवळ पदवी मिळवणं किंवा पुस्तकी ज्ञान मिळवणं हे शिक्षणाचं अंतिम ध्येय नाही आहे. शिक्षण हे केवळ शक्तिशाली साधन आहे, ज्याचा वापर चांगल्या गोष्टी साध्य करण्यासाठी केला जातो. शिक्षणातून नवं चैतन्य निर्माण करायचं आहे, नवीन उत्साह. किंवा ज्यावेळी आपण नवीन पुस्तक खरेदी करतो बघा, त्यावेळी नवीन पुस्तकांचा वास, नवीन पुस्तकांचं बघा प्रत्यक्षपणे त्यामध्ये असणारी चित्र, नवीन धडे, नवीन कविता आपल्याला पाहायला मिळतात. परंतु शिक्षणाच्या मदतीने लोकांमध्ये नवीन उत्साह, चेतना आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण केली जाते. आपण शाळेमध्ये बघा, सर्व नवनवीन कपडे, नवीन वह्या पुस्तकं, नवी कंपासपेटी, ज्या प्रकारे सर्व नवनवीन वस्तू पाहायला मिळतात, तेव्हा आपल्याला आनंद खूप होत असतो ना. मग त्याचप्रमाणे सकारात्मक ऊर्जासुद्धा येत असते. कारण का? नवीन बुटं, नवीन शर्ट पॅन्ट, टाय, पट्टा, सर्व काही नवीन सूट बुटामध्ये आपण शाळेमध्ये जात असतो. त्यामधून आपल्याला नवसंस्कृती निर्माण करावयाची. म्हणजे काय, आपल्याला एक बघा, ज्या देशामध्ये आपण राहत आहोत त्या देशाची जी संस्कृती आपल्याला प्रत्यक्षपणे काय करायची, त्या संस्कृतीप्रमाणे आपल्याला टिकवायची. संस्कृती टिकवायची म्हणजे काय? शिक्षणाच्या माध्यमातून एक असा समाज आपण घडवला पाहिजे जो सुजाण, विचारवंत आणि नैतिक मूल्यांनी युक्त असेल. मग त्याचप्रमाणे आपण वाईट गोष्टींपासून मुक्त असलं पाहिजे ना. प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, एक आदर्श समाज डोळ्यासमोर लक्षात ठेवून आपल्यासमोर सुद्धा बघा एक अशी व्यक्ती पाहायला मिळते जेणेकरून आदर्श घेणं गरजेचं आहे. आपण आपल्या आईवडिलांचं ऐकत नाही, मग असं होता कामा नये ना. काय आपण शिकलो मग? मग आपली मुलं मुली आपल्याकडून काही शिकणार आहेत का? नाही आहे. आपण जर उत्तमाचं शिक्षण घेतलं, आपण उत्तमाचं बघा प्रत्यक्षपणे शिकत गेलो तर आपली मुलं आपल्या मुली शिकत राहतील ना. म्हणजे विचार जर केला तर प्रत्यक्षपणे नवीन समाज बघा, सुधारित शिक्षणामुळे समाजातले लोक अधिक जबाबदार, सुजाण आणि प्रगतिशील बनत असतात, ज्यामुळे एका चांगल्या आणि आदर्श समाजाची निर्मिती होत असते. आपण काय विचार करतो, अरे बाकीचे लोक आहेत ना, ते सर्व सांभाळून घेतील, मग आपण एक पाऊल पुढे जर टाकलं तर कुठे चुकलो नाही ना. मग आपण सुद्धा समाजाचा एक देणं आहोत, एक नागरिक आहोत. आपल्याला सुद्धा उत्तम प्रकारे कार्य करणं गरजेचं आहे. कुठे वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल तर तिथे आपण काय म्हणतो, अरे बाकीचे लोक आहेत ना, तिथे ते झाडं लावतील, आपल्याला तिथे जायची काय गरज आहे. म्हणजे विचार जर केला, आपण जर पालन केलं नाही तर बघा प्रत्यक्षात नवचैतन्य आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण राहील का? नाही ना. म्हणून शिक्षण हे साध्य नसून साधन आहे. शिकता आलं पाहिजे, प्रत्येकातून आपण बोध घेता आलं पाहिजे. जसं एका गावामध्ये एक जुनाट विचारसरणीचा प्रत्यक्षपणे एक गाव होतं. त्या गावामध्ये जुन्या चालीरीती चालायच्या, परंतु तिथे शिक्षण त्या लोकांना कमी होतं, म्हणजे फारसं नव्हतंच. गावातील एका तरुण मुलाने मोठ्या प्रयत्नाने शिक्षण घेतलं आणि तो शहरातून गावात परतला. सुरुवातीला लोकांनी त्याला स्वीकारलंच नाही, कारण तो शहरातून गावाकडे आला होता. पण त्याने हार मानली नाही. त्याने गावातील लहान मुलांना एकत्र बोलून त्यांना वाचायला लिहायला शिकवलं.
हळूहळू गावातील मोठ्या लोकांनाही शिक्षणाचं महत्त्व काय आहे ते सुद्धा पटवून दिलं. ज्याच्या प्रयत्नांमुळे गावात नवीन विचार येऊ लागले आणि जुन्या चालीरीती प्रश्न बघा त्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केले. का आपल्या गावातली मुलं, का आपल्या गावातल्या मुली आणि मोठी माणसं का शिकलेली नाही आहेत? मग त्या प्रत्यक्ष व्यक्तीने लोकांना मदत करायचं ठरवलं आणि लोकांनी एकमेकांना मदत करायला सुरुवात केली. गावात एक नवीन ऊर्जा बघा प्रत्यक्षपणे पाहायला मिळाली. लोकांना आता कळलं की शिक्षण हे पुस्तक बघा, शिक्षण हे फक्त पुस्तक शिकणं नव्हे, तर ते जीवन जगण्याची एक नवीन पद्धत आहे. म्हणून त्या तरुणाने शिक्षण हे केवळ स्वतःसाठी न वापरता गावाच्या विकासासाठी साधन म्हणून वापरलं. मग त्यातूनच गावामध्ये ऊर्जा, प्रत्यक्षपणे संस्कृती पाहायला मिळाली ना. आपण काय विचार करतो, मी तिसरीमध्ये होतो, मग तिसरीची पुस्तकं आपण काय करतो, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर चौथीला प्रवेश घेतल्यानंतर तिसरीची पुस्तकं आपण वाचतो का? नाही वाचत. ते पुस्तकी ज्ञान तेवढंच असतं, परंतु आपण समाजासाठी काय करत आहोत, आपल्याला त्यातून काय बोध घेणं आहे, काय विचार करणं आहे, प्रत्यक्षपणे त्याचा वापर, ते ज्ञान आपल्याला शिकणं गरजेचं आहे. मग जर आपण विचार जर केला की बाबा मी गावातल्या लोकांसाठी काहीही करणार नाही, मी माझं शिक्षण एके शिक्षण अशा प्रकारे आहे का? नाही आहे. शहरातून ती व्यक्ती गावाकडे येते आणि गावातल्या मुलांना बघा प्रत्यक्षपणे उत्तम प्रकारे कुठल्याही प्रकारचे पैसे न घेता गावातली मुलं असतील, मुली असतील किंवा पुरुष मंडळी असतील बघा किंवा प्रत्यक्षपणे बहीण असतील, त्यांना सर्वांना शिक्षण देण्याचं काम केलं की नाही? पहिला विरोध केला की ही व्यक्ती गावामध्ये आली, कोणीही त्याला स्वीकारलं नाही, परंतु त्याच व्यक्तीने पुढे जाऊन बघा प्रत्येकाला काय केलं, शिक्षण दिलं. म्हणून शिक्षण देणं आणि शिक्षण घेणं का महत्त्वाचं आहे? एक चांगल्या आणि आदर्श समाज ज्या प्रकारे आपण पाहत असतो, देशाने माझ्यासाठी काय केलं हे पाहण्यापेक्षा आपण देशासाठी काय करत आहोत हे महत्त्वाचं आहे. मग जबाबदारी आपल्यावर सुद्धा असणं गरजेचं आहे. जबाबदारीचं पालन आपल्याला करता आलं पाहिजे. नवीन विचार आपल्या डोक्यामध्ये आले पाहिजेत. आपल्या डोक्यामध्ये विचार वेगळेच येतात, भलतेच येतात. मग नवीन ऊर्जा, नवीन उत्साह केव्हा पाहायला मिळेल? एक नवीन चैतन्य, एक नवीन चेतना प्रत्यक्षपणे स्वतःच्या प्रगतीसाठी, दुसऱ्यांच्या प्रगतीसाठी आपला देह हा बघा कुठेही न लाजता प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि स्वतःहून एक पाऊल टाकणं पुढे जाणं आणि प्रत्यक्षपणे आपल्याला जेवढं काही ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते लोकांकडे जाऊन सांगणं हे एक आहे. परंतु आपण काय विचार करतो, अरे सर्व काही मलाच आहे, मलाच माहिती आहे, मग दुसऱ्यांना सांगून का उपयोग आहे का? नाही आहे, तसं नाही आहे. पण आपण काय विचार करतो, अरे लोक काय म्हणतील, लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण, तसं होता कामा नये. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, आपल्यावर जी जबाबदारी आहे ती जबाबदारी आपल्याला सांभाळता आली पाहिजे. आणि एक आपण देशाचे नागरिक आहोत यावर प्रत्यक्षपणे कार्य करणं गरजेचं आहे. कारण आपण या समाजाचं बघा प्रत्यक्षपणे ऋण घेऊन आलेलो आहेत, ती ऋणं आपल्याला फेडायची आहेत. मग ती ऋणं फेडत असताना आपल्यालासुद्धा उत्तम प्रकारे जी कार्य, जे काम आपल्या हाती आलेलं आहे ते कुठल्याही प्रकारचं न लाजता, कुठल्याही प्रकारचं बघा मर्यादेत आपण उत्तम प्रकारे काम करणं गरजेचं आहे. म्हणून भाग का दिलेला आहे, शिक्षण हे साध्य नसून तर साधन आहे, परंतु त्या शिक्षणातून नवचैतन्य म्हणजे नवीन ऊर्जा, संस्कृती कशी आहे, नवीन समाज आपल्याला आदर्श आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन समाज आदर्श म्हणून घडला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.